KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या. 4 महिन्यापूर्वी किनवट येथील निर्भया राठोड या अल्पवयीन मुलीला शाळेत सोडण्याच्या निमित्ताने एका नराधमाने फूस लावून पळवून नेण्याची तक्रार पोलीस स्टेशन किनवट येथे देण्यात आली होती. या अनुषंगाने 4 महिने उलटून देखील पीडित अल्पवयीन मुलीला शोधण्यात पोलिसांना यश आले नव्हते. शेवटी सार्वजनिक संघटनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पीडित मुलीचे आणि आरोपीचे शोध लावण्यात पोलिसांना यश आले. सदरील घटनेच्या अनुषंगाने आरोपी यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा व त्यांना तात्काळ अटक करा. 14 वर्षी अल्पवयीन मुलीला आरोपीच्या तावडीतून सोडवून आई-वडिलांच्या स्वाधीन करा. सदरील प्रकरणात 4 महिने निष्काळजी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा. पीडित कुटुंबाचे संपूर्ण पुनर्वसन करा आदी मागण्या आंदोलनाच्या निमित्ताने करण्यात आल्या. आंदोलनाची सुरुवात रेल्वे स्थानक किनवट येथून होऊन उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर धडकला. आंदोलनाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते comrade Arjun Ade, comrade Shankar Shridam, comrade Ujjwala Padalwar, comrade Janardan Kale आदींनी संबोधित केले. यावेळी पीडित मुलीच्या न्यायासाठीचे निवेदन पोलीस अधिकारी फडेकर यांनी स्वीकारले. मागण्याच्या अनुषंगाने आरोपीला जेरबंद करण्यात आले असून कठोर कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी मिळाल्याने आंदोलनाची सांगता झाली. आंदोलन यशस्वी करण्यासाठी श्री प्रवीण राठोड, नवीन जाधव, टेकसिंग चव्हाण, दुर्गादास राठोड, प्रेमसिंग जाधव, आडेलू बोनगीर, सुनीता बोनगीर, शैलिया आडे, नंदकुमार मोदुकवार, कॉम्रेड मोहन जाधव, दिनेश आडे, सीताराम आडे, राम कंडले, इंदुबाई डोंगरे, निर्मला शिंगारे, आनंद आडे, अंबर चव्हाण आदी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.